नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. आषाढी एकादशीला मोठी एकादशी, महाएकादशी किंवा देवशयनी एकादशी असं म्हटलं जातं, कारण या दिवसापासून चातुर्मास सुरू होतो. म्हणजेच सृष्टीचे पालन करता भगवान विष्णू या काळात क्षीरसागरात आराम करत असतात अशी आपली मान्यता आहे. हा काळ अत्यंत पावन असला तरी या काळात शुभकार्य अजिबात नसतात. तर या चार महिन्याच्या काळात देवाची अधिकाधिक भक्ती करावी असं सांगितलं जातं. त्यामुळे या दिवशी काय करावे, काय करू नये याबद्दलची संपूर्ण माहिती आपण करून घेणार आहोत की या आषाढी एकादशीच्या दिवशी कोणत्या चुका आपल्याला टाळायच्या आहेत, कोणते पदार्थ आपल्याला प्रामुख्याने टाळायचे आहेत, त्याबद्दलची माहिती आपण घेणार आहोत. सर्व व्रतांमध्ये आषाढी एकादशीच्या व्रताला अनन्यसाधारण महत्त्व आहे. संपूर्ण वर्षामध्ये साधारण चोवीस एकादशी येतात, पण त्यातही ashadi ekadashi आणि कार्तिकी एकादशीला खूपच महत्त्व असतं. या दिवशी आषाढी एकादशीच्या शुभेच्छा तर यानंतर येणाऱ्या कार्तिकी एकादशीच्या शुभेच्छा दिल्या जातात. अगदी पुराणापासूनच ashadi ekadashi महत्त्वाची मानली जाते. मराठी वर्षानुसार आषाढ महिन्याच्या शुद्ध पक्षामध्ये येणारी एकादशी म्हणजेच ashadi ekadashi. या एकादशीला देवशयनी एकादशी म्हटलं जातं. महाराष्ट्रात आषाढी एकादशीला एक वेगळं स्थान आहे आणि महत्त्व आहे. पंढरपूरचा विठोबा हा अवघ्या महाराष्ट्राचे दैवत असून आषाढी एकादशीला इथे वारकऱ्यांचा मोठा मेळा भरतो. एक महिन्याआधीपासूनच याची तयारी सुरू होते. विठ्ठलाचा नामघोष करत अनेक वारकरी पायी या ठिकाणी अगदी भक्तिभावाने येऊन पोहोचतात. याचा सोहळा अगदी डोळे दिपवून टाकणारा असतो. आषाढी एकादशीची तिथी कधी लागणार आहे, समाप्ती कधी होणार आहे याची संपूर्ण माहिती आपण घेणार आहोत. तर यंदा देवशयनी ashadi ekadashi ही बुधवारी सतरा जुलै रोजी देवशयनी ashadi ekadashi आहे. काही ठिकाणी ही तिथी पद्मनाभा एकादशी म्हणून ओळखली जाते. आषाढी एकादशीच्या दिवशी महाराष्ट्रात मुख्यतः विठ्ठलाची म्हणजेच भगवान विष्णूंची पूजा केली जाते. आता ह्या आषाढी एकादशीच्या दिवशी आपण घरामध्ये काही सेवा, काही उपाय करत असतो, पण प्रामुख्याने आषाढी एकादशीच्या दिवशी आपल्याला आपल्या घरामध्ये जे आपण सेवा करतो, उपाय करतो तर त्याचं फळ हे मिळावं यासाठी काही चुका ह्या प्रामुख्याने आपल्याला टाळायच्या असतात. त्याबद्दलचीच माहिती आपण या आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर सर्वात प्रथम आपण बघूया की आपल्याला कोणकोणत्या चुका टाळायच्या आहेत आणि त्यानंतर कोणकोणते पदार्थ आहेत तर ते चुकूनसुद्धा आपल्याला आपल्या घरामध्ये खायचे नाही आहेत याबद्दलची माहिती आपण घेऊया. सर्वात प्रथम या दिवशी भक्त उपवास करतात आणि भगवान विष्णूची प्रार्थना करत असतात. भगवान विष्णूंना तुळशी फार प्रिय आहे असं मानलं जातं, त्यामुळे या दिवशी न विसरता भगवंताला तुळशी अर्पण करावी. त्याशिवाय पूजा अपूर्ण मानली जाते. पण ही तुळशी तुम्हाला आदल्या दिवशीच म्हणजेच आषाढी एकादशीच्या एक दिवस अगोदर म्हणजे सोळा तारखेला तुम्हाला तोडायची आहे, कारण सतरा तारखेला तुळशी ही आपल्याला तोडता येत नाही.
या दिवशी जे उपवास करत नाहीत त्यांनी तामसिक अन्न सेवन करू नये. मसालेदार मांस, मासे, अंडी, कांदा, लसूण खाऊ नये. यामुळे नकारात्मकता येते. या दिवशी उपवास असो वा नसो पण पैसे, वस्त्र, अन्न आणि पाणी याचे दान करायला हवे. हे अत्यंत पुण्यकर्म मानले जाते. या दिवशी ब्रह्मचर्य पालन करायला हवे. भाविकांनी मनावर, शरीरावर ताबा मिळवायला शिकलं पाहिजे. संपूर्ण दिवस मंत्रजपात घालावा. या दिवशी भात किंवा तांदळाचे पदार्थ खाऊ नये, कारण एकादशीला भात खाणे वर्ज्य मानलं जातं. आता कोणकोणते पदार्थ हे प्रामुख्याने आपल्याला एकादशीच्या दिवशी खाणं टाळायचं आहे त्याबद्दलची आपण संपूर्ण माहिती घेऊया. सर्वात प्रथम पहिला पदार्थ तो जो आहे म्हणजे तांदूळ. आता तुम्ही घरामध्ये तुम्ही उपवास करणार असाल किंवा उपवास करणार नसाल तर तांदळाचं सेवन हे पूर्णपणे या दिवशी वर्ज्य असतं. कारण असं म्हणतात की एकादशीच्या दिवशी जे काही पाप आहे तर ते संपूर्णपणे तांदळामध्ये येऊन मिक्स झालेलं असतं. त्यामुळे या दिवशी तांदळाचं सेवन हे पूर्णपणे वर्ज्य मानलं जातं. त्यानंतर पुढचा जो पदार्थ आहे तो म्हणजे बार्ली. बार्ली म्हणजे एक गव्हाचाच प्रकार आहे. ज्वारी किंवा गव्हासारखा हा प्र बा बार्लीचं एक धान्य असतं. तर याची भाकरी वगैरे बनवली जाते. तर ह्या बार्लीचं सेवनसुद्धा या दिवशी चुकूनसुद्धा आपल्याला आपल्या घरामध्ये करायचं नाही. त्यानंतर पुढचं म्हणजे या दिवशी आपल्याला आपल्या घरामध्ये कांदा लसूणचं सेवन पूर्णपणे वर्ज्य आहे. तुम्ही उपवास करा किंवा करा न करू नका, पण घरामध्ये या दिवशी कांदा लसूण पूर्णपणे वर्ज्य असावा. त्याचबरोबर या दिवशी घरामध्ये वांग वांग हे तामसिक आहारामध्ये येत असतं, त्यामुळे वांग्याचं सेवन हे पूर्णपणे या दिवशी वर्ज्य असावं. तर उपवास जर तुम्ही करणार नसाल तर ह्या गोष्टी तुम्हाला अजिबातसुद्धा घरामध्ये चुकूनसुद्धा खायच्या नाही आहेत. तर हे पदार्थ आहेत तर ते चुकूनसुद्धा खाऊ नका. त्यानंतर पुढचं म्हणजे या दिवशी जर तुम्ही घरामध्ये उपवास करणार असाल तर संपूर्णपणे उपवास हा सात्विक असावा. शक्यतो करून उपवास आपण का करत असतो तर आपल्या पोटाला एक दिवस आराम मिळावा, भगवंताचं नामस्मरण करावं या दिवशी आपण यासाठी उपवास करत असतो. त्यामुळे शक्यतो करून कमी खाण्याचा प्रयत्न करा. कमी खाण्याचा म्हणजे कसं तर आपण काय कशी म्हण आहे तर बघा, एकादशी आणि दुप्पट खाशी असं आपल्याला अजिबात करायचं नाही आहे. या दिवशी घरामध्ये तुम्ही वेपर्स जे असतात तर ते खाऊ शकता, राजगिरासुद्धा तुम्ही खाऊ शकता, साबुदाणासुद्धा चालतो. तर हे जे पदार्थ आहेत तर ते खाऊ शकता. बटाट्याचंसुद्धा या दिवशी सेवन केलं जातं. आणि त्याचबरोबर या दिवशी घरामध्ये सूर्यफूल किंवा सोयाबीनचं जे तेल आहे तर ते चुकूनसुद्धा वापरू नका. आपण खिचडी वगैरे बनवतो तर त्यामध्ये आपण सोयाबीन किंवा सूर्यफूलचं जर तेल वापरत असाल तर ते वापरू नका. तुपाचा किंवा मग शेंगदाण्याच्या तेलाचा शक्यतो करून वापर करण्याचा प्रयत्न करा. या दिवशी अन्नाला म्हणजे ओलांडलेलं अन्न हे चुकूनसुद्धा खाऊ नका, ते राक्षसासमान मानलं जातं. किंवा पाय लागलेला अन्नही चुकूनसुद्धा खाऊ नका. तर हे जे नियम आहे तर ते जर पाळले तर नक्कीच संपूर्ण एकादशीचं जे पुण्य आहे तर ते आपल्याला मिळेल. तर नक्की हे जे नियम आहे ते पाळा, तरच आपल्याला संपूर्ण एकादशीचं पुण्य मिळेल. नाहीतर अडचणी आणि संकटे आपल्या मागे लागतात आणि आपण म्हणतो की मी खूप उपाय करते, खूप सेवा करते, पण त्याचं जे फळ आहे तर ते मला मिळत नाही. कारण का, या चुका आपण करतो त्यामुळे त्याचं जे फळ आहे तर ते आपल्याला मिळत नाही. तर ह्या सर्व गोष्टी जर तुम्ही पाळल्या तर एकादशीचं संपूर्ण पुण्य मिळेल. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओसोबत एका नवीन माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ.